नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. वॉर्निंग दिली होती मी, जवळपास मार्केटमध्ये चांगला फॉल बघायला मिळू शकतो किंवा करेक्शन बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू दे. ठीक आहे. आणि आज मार्केटमध्ये करेक्शन बघायला मिळालं आहे आठशे पॉईंटच्या आसपास निफ्टी बँक आणि त्याचबरोबर तीनशे पॉईंटच्या आसपास कोण निफ्टी पडलेलं आहे, हे लक्षात असू दे. थोडक्यात काय एक हेल्दी करेक्शन आलेलं आहे आणि हे करेक्शन येणं गरजेचं होतं, हे लक्षात असू दे. ठीक आहे. त्याचबरोबर मोठा फॉल बघायला मिळाला, चांगली मुवमेंट तुम्हाला बघायला मिळाली असेल, मोठे प्रॉफिट्स काढला असेल तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. सगळ्या गोष्टी विथ सेटअप सगळ्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या होत्या. त्याच्या आधीच मी सांगितलं होतं, काय म्हटलं होतं, मार्केट इथेच बघा काय बघायला मिळतं जवळपास इथे बघा, जवळपास इथे एक जवळपास डायव्हर्जन्स बघायला मिळत होता बघा इथे क्लिअर कट. आणि त्याच्यानंतर जे मार्केट खाली आलं होतं आता इथे क्लिअर कट बघा, म्हणजे जवळपास काय काय झालं आहे, ओव्हरसोल्डमध्ये मार्केट आहे, म्हणजे आर एस आय किती आहे तीसच्या खाली आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्यानंतर दुपारनंतर जरी आपल्याला करेक्शन बघायला मिळायला पाहिजे होतं, म्हणजे जवळपास काय मार्केट थोडंफार पुलबॅकमध्ये यायला पाहिजे होतं, परंतु तसं झालेलं नाही आहे. मार्केट थोडंफार होल्ड केलं आणि ती होल्ड लेवल होती पंचवीस हजार आठशेच्या वरती, सव्वीस हजार एक चांगली सपोर्ट रेंज होती, ती तोडून मार्केट मार्केट पंचवीस आठशेच्या आसपास क्लोज झाले, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याचबरोबर आता उद्याचा विषय काय करायचा, उद्या ओपनिंगवरती मार्केट आहे, उद्या जर गॅप डाऊन ओपन झाला पंचवीस सातशे, पंचवीस सहाशे पन्नास किंवा पंचवीस सहाशे, लक्षात घ्या, ही मोठी गॅप डाऊन राहील. मग तिथे थोडाफार विचार करणं गरजेचं आहे, वेळ थोडाफार खाणं गरजेचं आहे. थोडक्यात काय मार्केट पुलबॅकमध्ये उचलू शकतं, हे लक्षात असू द्या. मग जवळपास काय मार्केट जे आहे थोडंफार काय कॉल बाईंगला जाऊ शकता. कधी पहिली कॅन्डल ओपन झाल्या झाल्या लोला थोडाफार जर बाउन्स बॅक होत असेल त्याच कॅन्डलच्या खाली तुम्ही एस एल टाका आणि त्या पुलबॅकमध्ये एक जास्तीत जास्त पन्नास पॉईंट काढण्याचा प्रयत्न करा. पंचवीस तीस काढला तर चांगली गोष्ट आहे, परंतु काय थोडाफार वोलाटाईल राहील, त्यामुळे स्टॉप लॉस जो आहे त्या कॅन्डलच्या खाली थोडाफार पा दोन तीन पॉईंट स्ट्रिक्ट लेवलला ठेवा. ठीक आहे. त्याचबरोबर जर गॅप डाऊन ह्याच रेंजच्या आसपास ओपन झालं आणि इथूनच बाउन्स बॅक झाला तर लक्षात घ्या मार्केटला कॉल बाय करा, इथूनच लेवलच्या वरती जवळपास काय त्याच्यानंतर सोडून द्या. मग काय थोडाफार मार्केट दिवसभर दिशा एक बघण्याचा प्रयत्न करू शकतो किंवा मार्केट एका दिवसात पूर्ण काय पुलबॅकमध्ये उचलत नाही आहे, हे लक्षात असू द्या. त्यामुळे थोडाफार मार्केट जे रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न करेल. परंतु उद्या मार्केट जर एक पंचवीस हजार आठशे म्हणजे ही जी रेंज आहे ह्या रेंजमध्येच कुठेतरी ओपन झालं, परत एकदा लेवल तोडण्याचा प्रयत्न करेल आणि लेवल तुटताच पंचवीस सातशेपर्यंत पहिले टार्गेट घ्या आणि ते प्रॉफिट बुक करा, कारण एक चांगली सपोर्ट रेंज आहे, हे लक्षात असू द्या. परंतु ही लेवल डिफेंड जर केलं मार्केट आणि त्यानंतरचा पुलबॅकमध्ये उचलला, बाय करायचं आहे का? ऑनेस्टली नाही, लगेच बाय करू नका. पंचवीस आठशे ते पंचवीस नऊशे ही जी रेंज आहे शंभर पॉईंटची ही नो ट्रेडिंग झोनमध्ये टाका आणि मार्केट जसं ट्वेंटी फाय मुव्हिंगच्या ॲव्हरेजच्या वरती होल्ड करत असेल त्या कंडिशनमध्ये त्याच्यावरतीच तुम्ही ऑप्शन बाय करू शकता किंवा फ्युचर जो आहे हा बाय करायचा प्रयत्न करू शकता. हे मित्रांनो लक्षात घ्या, मी काय सांगतोय कसं सांगतोय, मार्केटमध्ये काळजीपूर्वक ट्रेड घेणं गरजेचं असतं, हे लक्षात घ्या. आणि तो ट्रेड काळजीपूर्वक अशा सिच्युएशनमध्ये उचलणं गरजेचं आहे, कारण मुवमेंट्स भेटतात त्या मुवमेंट्स आपल्याला कॅप्चर करणं यायला गरजेचं आहे, कारण जशा मुवमेंट्स कॅन्डल्स मोठ्या मोठ्या बनतात, जसं मार्केटमध्ये एक वोलॅटिलिटी वाढते तशा ऑप्शनच्या प्राइजेससुद्धा वरखाली होतात आणि त्यानुसार आपल्याला तिथे ट्रेड घ्यावा लागतो किंवा पेशन्स जो आहे थोडाफार तिथे ठेवावा लागतो, हे लक्षात असू द्या. निफ्टीनंतर थेट उडी मारूया आपल्या लाडक्या बँक निफ्टीकडे.
बँक निफ्टीने काय केलं आहे बघा, बँक निफ्टीने एक चांगली मोमेंटम दिलेली आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, जवळपास चांगलं पहिल्या पाच पंधरा मिनिटातच मुवमेंट चांगली होती. सो ओपनिंगवरचा विषय आहे, म्हटलं होतं चोपन्न हजारच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न करत होतो, टिकलाय का? नाही टिकलं, थेट सेलिंग आलेली आहे आणि ही सेलिंग आता थोडाफार होल्ड करताय काय बघणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, होल्ड करत असेल तर मेन ब्रेकआउट रेंज आपण त्रेपन्न हजार तीनशे असणार आहे आणि त्रेपन्न हजार तीनशे ते आपण म्हणू शकतो कोणती, त्रेपन्न हजार ही जी रेंज आहे ही आपली मेन रेंज असणार आहे साईडवेज झोनची, हे लक्षात असू द्या. ऑप्शन बाईंगची रेंज आपली थेट म्हणजे थोडक्यात काय सेफ बाईंगची झोन आपली त्रेपन्न हजार तीनशे आहे. सेफ बाईंगची झोन म्हणजे तिथे थोडाफार आपण काय म्हणू शकतो, मार्केट त्या लेवलच्या वरती टिकल्यास एक रिकवर झोन झोनमध्ये जाताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. परंतु रेंज तोडून जर सरळ त्रेपन्न बावन्न हजार नऊशेच्या खाली होल्ड करतात, बावन्न आठशे ते बावन्न सहाशे वन बावन्न सहाशे बावन्न हजार पाचशेपर्यंत सुद्धा मोमेंटम तुम्हाला खालच्या दिशेने बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. परंतु जर मार्केट, मी काय म्हणतोय, जर मार्केट गॅप डाऊनच ओपन झाला, बावन्न आठशे असू दे बावन्न सहाशे, लक्षात घ्या बावन्न आठशे आणि बावन्न सहाशे या रेंजमध्ये ओपन होता, ही लेवल एक क्रुशियल आहे. इथे ओपन झालं जर खाली आलं तर शंभर एक पॉईंट तुम्ही खालच्या दिशेने इथपर्यंत प्रॉफिट बुक करा बरं का, होल्ड करू नका. होल्ड कधी करायचं आहे, थोडाफार खाली येऊ देत, पुलबॅक येऊन देत, मग प्राईस ॲक्शन म्हणून जात असेल तर डेफिनेटली अशा कंडिशनमध्ये या लोच्या खाली कुठेतरी तुम्ही सेल करू शकता. ही प्रॉपर प्राईस ॲक्शन झाली सेलिंगची. परंतु जर गॅप डाऊन ओपन होताच जर सरळ खाली निघत असेल तर त्याच कॅन्डलच्या वरती एस एल टाका, जी कॅन्डल बनते आणि त्याच कॅन्डलच्या वरती एस एल टाकल्यानंतर थोडाफार जे पन्नास शंभर पॉईंटच्या फ्लोमध्ये जाईल तेवढंच प्रॉफिट बुक करून निघा. आणि इतर तुम्हाला जर डिफेन्समध्ये काम करायचं असेल, ट्रेड घ्यायचं असेल तर मगाशी जी तुम्हाला प्राईस ॲक्शन सांगितली त्यानुसार ट्रेड करू शकता. परंतु मार्केट ह्याच रेंजमध्ये ओपन झालं तर लगेच बाय करायचं आहे का? अजिबात नाही. बाईंग लगेच रिस्कवरती करायचं असेल तर लक्षात घ्या, ओपन ह्याच रेंजमध्ये होत असेल आणि त्रेपन्न हजार शंभरच्या वरती होल्ड करताच एक जवळपास त्रेपन्न दोनशे त्रेपन्न तीनशेपर्यंत टार्गेट घेण्याचा बुक टार्गेट एक विचार करा आणि तिथे प्रॉफिट बुक करा, हे लक्षात घ्या. कारण ही जी रेंज आहे एक चांगले रिजेक्शन घ्या एक झोन म्हणून त्रेपन्न हजार तीनशे ते त्रेपन्न हजार या तीनशे पॉईंटमध्ये काम करताना बघायला मिळू शकते. आणि लक्षात घ्या, जर ह्याच रेंजमध्ये उद्या मार्केट राहिलं तर लक्षात घ्या बुधवारची एक्सपायरी जी आहे ही तुम्हाला ह्याच रेंजमध्ये बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. ती रेंज म्हणजे त्रेपन्न तीनशे ते आपण म्हणू शकतो त्रेपन्न हजार. थोडक्यात आपण म्हणू शकतो ओव्हरऑल त्रेपन्न पाचशे ते त्रेपन्न हजार, परंतु आता लेवल जी आहे ती साईड बेज आहे ती त्रेपन्न तीनशे ते त्रेपन्न हजार आपण म्हणू शकतो. ठीक आहे, ह्या लेवलच्या आसपास विचार करू शकतो. समजलं आहे का निफ्टी बँक निफ्टी बँकचा आणि निफ्टीचा अनालिसिस समजलं असेल तर लाईक्स खूप कमी आहेत तुमच्याकडून, लाईक मला जास्त जास्त पाहिजे, शेअर जास्तीत जास्त पाहिजे, सबस्क्राईब लवकरात लवकर करा. सर्व मराठी माणसांमध्ये पोहोचवा, पाचशे लवकर, दहा सबस्क्रायबर कमी आहे ते पाचशे पूर्ण करा, हजार पूर्ण करा, अजून खूप मराठी माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम. तुमचा काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, तिथे तुमचे उत्तर डेफिनेटली दिली जातील. इथे तुमची आता रजा करतोय मित्रांनो, ठीक आहे, धन्यवाद.